पण मी बहुजन समाज पार्टीत जे गेलो ते मा म देशमुखांमुळे गेलो, कारण त्यांचं एक आकर्षण आम्हाला होतं. <clears throat> आणि इतक्या ठामपणे एक कुणबी माणूस आपली मतं मांडतोय, फुले आंबेडकरांचा विचार मांडतोय, बुद्ध मांडतोय, अत्तदीप भव. माणूस कधी आता मरणार नाही, पण कोण मरणार नाही? जो कोणाला भिणार नाही तो. माणूस घाबरला की त्याच दिवशी तो संपला असं समजा. घाबरणारी माणसं कणाकणाने रोजच मरत असतात, त्यांच्या जगण्यात काही अर्थ नसतो. माणूस कधी आता मरणार नाही, पण कोण मरणार नाही? जो कोणाला भिणार नाही तो. माणूस घाबरला की त्याच दिवशी तो संपला असं समजा. घाबरणारी माणसं कणाकणाने रोजच मरत असतात, त्यांच्या जगण्यात काही अर्थ नसतो. खूपच महत्त्वाचा आणि देखणा हा सोहळा, आणि या सोहळ्यामध्ये या ग्रंथाचं प्रकाशन आहे झालेलं आहे, तो आणखी देखणा आहे. बबनराव नाखले आणि डॉक्टर अरुण मानकर यांचं अभिनंदन करतो. अतिशय चिकाटीने त्यांनी हे काम केलं. वर्षभरापूर्वी प्रभाकर पावडे सरांनी मला सांगितलं की आपल्याला मामांचा गौरव ग्रंथ करायचा आहे, आणि त्यांनी सतत मागे लागून एक लेख माझ्याकडून लिहून घेतला होता. माझी खूप इच्छा होती की मामांना हा गौरवग्रंथ पाहायला मिळावा. आल्याबरोबर बबनरावांना मी म्हटलं की आपल्या देशामध्ये माणूस मेल्यावरच त्याचं कौतुक जास्त होते, जिवंतपणी काही त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. आणि बबनराव नाखले आता ऐंशी वर्षाचे झाले आहेत, तेव्हा आपण वाट पाहू नये, गौरवग्रंथ काढावा. <laughs> कारण प्राध्यापक जे असतात प्रामुख्याने ते रिटायर्ड झाले की त्याच वर्षी त्यांच्या गौरवग्रंथाची सुरुवात होऊन जाते. कारण आता जे प्राध्यापक रिटायर्ड होतात या दोन तीन वर्षात झाले असेल, त्यांचा त्यांचं पेन्शनच दीड लाख रुपये आहे, आणि एखाद्या ग्रंथाला एक लाख रुपये खर्च येत असेल तरी पन्नास हजार त्यांची वाचतात. त्यामुळे ते रिटायरमेंटच्या आधीच ती प्रक्रिया सुरू करून टाकतात. अशा काही प्राध्यापकांच्या गौरवग्रंथांसाठी मी सुद्धा लेख लिहिले आहेत. म्हणून तुम्हाला हे दुःख आहे, आपण हसत जरी बोलत असलो तरी, की ज्या माणसाने एवढं काम केलं आयुष्यभर एका विशिष्ट ध्येयासाठी झटत राहिला, कोणाची भीती न बाळगता, हा शब्द फार महत्त्वाचा आहे. कारण आताचा काळ असा आहे की जो भील घाबरेल त्याला पद्मश्री सुद्धा मिळू शकते. म्हणजे पद्मश्री इतकी चिल्लर होऊन गेलेली आहे, आणि मी चमचा आहे असा जो जाहीर करेल त्याला भारतभूषण काय भारतरत्न मिळू शकते. म्हणजे अशा काळात आपण या ग्रंथाची चर्चा करतो आहोत आणि मोठ्या प्रमाणात मामांना मांडणारा वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. हा आनंदाचा सोहळा आहे आपल्यासाठी. पण पुन्हा ती खंत आहे, मामांना तो पाहता आला नाही.
मा.म. देशमुखांचा माझा संबंध जवळपास पस्तीस चाळीस वर्षाचा आहे. जसं चंगोले सर म्हणाले, चंगोले सर हे बहुजन समाज पार्टीत त्यांच्यासोबत बराच काळ होते आणि खूप प्रवास दोघांनीही केला आहे. त्यातला काही प्रवास मलाही करता आला अनायासे, कारण मी तेव्हा बहुजन समाज पार्टीत होतो. पण मी बहुजन समाज पार्टीत जे गेलो ते मा.म. देशमुखांमुळे गेलो, कारण त्यांचं एक आकर्षण आम्हाला होतं. <clears throat> आणि इतक्या ठामपणे एक कुणबी माणूस आपली मतं मांडतोय, फुले आंबेडकरांचा विचार मांडतोय, बुद्ध मांडतोय, अत्तदीप भव, तर मला थोडा हुरूप आला की बा आपण हरकत नाही. म्हणजे प्राध्यापक घाबरतात तसे, तेव्हाही घाबरायचे, आताही घाबरतात. चंगोले सरांचे मला आश्चर्य वाटलं की हे तर ते प्रख्यात महाविद्यालयात होते, पण त्यांनी कधी भीती बाळगली नाही. म्हणजे भीती हा प्रकार ज्यांच्या डोक्यात किंवा डोळ्यात नाही असे मा.म. देशमुख आणि चंगोले सर मी जवळून पाहिले. अठ्ठ्याऐंशीमध्ये, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान मी एक पुस्तक लिहिलं होतं, साहित्यातील जात्यंधांची झुंडशाही. आणि या पुस्तकामुळे माझ्याकडे लोक आले बहुजन समाज पार्टीचे, आणि त्यांनी मला म्हटलं की तुम्ही इतकं लिहिलं आहे, हे तर आमच्याच कामाचं आहे, तुम्ही आमच्यासोबत काम का करीत नाही? म्हटलं काय हरकत नाही, मला काय हरकत आहे. आणि मग त्याच वर्षी आर्वीला एक बहुजन साहित्य संमेलन होतं, पहिलंच संमेलन बहुतेक ते महाराष्ट्रातलं, आणि त्याचा अध्यक्ष मी होतो आणि उद्घाटक मा.म. देशमुख होते. म्हणजे इतका चांगला योग. मी लहानच होतो, आता अठ्ठ्याऐंशी म्हणजे बरीच जुनी गोष्ट आहे ना, तेव्हा किती लहान असेल मी, मा.म. देशमुख मोठे होते. आणि मग त्या कार्यक्रमाच्या पूर्वी आम्हाला एका ठिकाणी जेवायला बोलवलं. आम्ही खाली बसून दोघंच होतो, ते जेवण करत होते. मी म्हटलं तुम्ही भाषणाच्या आधी जेवण का करता? ते भाषणाच्या आधी जेवण करायचे. तर तेव्हा जे माईक होते, तुम्ही तो चित्रात पाहता, ते धुरळा वगैरे असते ना, तो माईक जो ॲल्युमिनियमचा, तर त्या माईकचं वैशिष्ट्य असं होतं की तो आवाज ओढून घ्यायचा. तुम्ही बोलत राहिले आवाज तो ओढून घ्यायचा, त्यामुळे घशाला कोरड पडत असे. बहुतेक तेव्हाचे वक्ते समोर ग्लास, गडवा काही काही ठेवत होते. आता बॉटल ठेवतात लोक ज्यांना घशा घशात कोरड पडते, काही कारण नसताना पडते, आतून भीती असेल काहीतरी, कोण काय म्हणेल वगैरे. पण तेव्हा तो माईक होता आणि त्याचा अनुभव खूपदा घेतला आहे मी. खेड्यापाड्यात गेलो असताना घशाला आम्हालाही कोरड पडत होती, पण मला ते मा.म. देशमुखांनी सांगितलं की आधी पाणी पिलं पाहिजे किंवा जेवण केलं पाहिजे. तर तो एक त्यांचा पहिला सहवास मला खूप म्हणजे प्रेरणादायी ठरला पुढल्या काळामध्ये. एका वृत्तपत्राची गोष्ट बबनरावांनी सांगितली आपल्या नागपुरातल्या, तसं आम्ही त्यांना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एक सत्यशोधक समाज संमेलन आम्ही घेतलं होतं उमरखेडला, Rationalist Teachers and Thinkers Academy या आमच्या संघटनेच्या वतीने, आणि त्याचे अध्यक्ष मा.म. देशमुख होते. तर मी काही वृत्तपत्रांच्या कार्यालयात गेलो बातम्या घेऊन, ते सगळं पूर्ण परिपत्रक आणि बातमी. तर लोकमतच्या कार्यालयात गेलो आणि तिथे इथलाच एक कुलकर्णी होता नागपुरातला, तो नेमका काहीतरी वेगळ्या कामासाठी आला होता. त्याच्या हाती ते पडलं, तो म्हणजे हे कसं चालेल आम्हाला, तेव्हाही चालत नव्हतं आणि आताही चालत नाही. म्हणून मा म देशमुख नाव म्हटलं की लोक घाबरतात आताही गेल्यानंतर सुद्धा. म्हणजे ते गेलेच नाही खरं म्हटलं, म्हणजे आपल्याला वाटतं ते गेले आपल्यातून. एकोणनव्वद वर्ष इतकं आयुष्य आपल्याला लाभेल की नाही शंकाच आहे, पण ज्यांनी इतकी मोठी ग्रंथसंपदा निर्माण केली ती व्यक्ती अनंत काळ जगणार आहे, कारण या पुढचा काळ हा डिजिटलचा काळ आहे. आणि जेव्हा तुम्ही चॅट जी पी टी किंवा मेटाला विचाराल मा म देशमुख कोण, तेव्हा ते तुम्हाला माहिती देतील. म्हणजे डिजिटल ही जी माध्यमं आहेत, ए आय माध्यमं, त्यातून तुम्हाला ही माहिती मिळेल. म्हणजे माणूस कधी आता मरणार नाही, पण कोण मरणार नाही, जो कोणाला भिणार नाही तो. माणूस घाबरला की त्याच दिवशी तो संपला असं समजा. घाबरणारी माणसं कणाकणाने रोजच मरत असतात, त्यांच्या जगण्यात काही अर्थ नसतो. एक आठवण यात आहे की नाही मला माहिती फार महत्त्वाची आहे. मी तो पूर्ण ग्रंथ वाचायला मला वेळ मिळाला नाही. रिडर्सच्या प्रकरणात म्हणजे मा म देशमुखांचा सहभाग काय आहे हे हा फार कमी लोकांना माहीत आहे. रिडर्स इन हिंदुइझम या ग्रंथाचं जे प्रकरण सुरू झालं ते अमरावतीत सुरू झालं, हे फार कमी लोकांना माहीत असेल. अमरावतीत मराठा सेवा संघाचा, मराठा महासंघाचा सेवा संघ तेव्हा निर्माण व्हायचा होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीची गोष्ट आहे. मराठा सेवा संघ एकोणीसशे नव्वदमध्ये निर्माण झाला. आता ह्या दोन संघटनेच्या नावात सा साधर्म्य असल्यामुळे इतिहासकारांचा गोंधळ होऊ शकतो, प्रबोधनकारांचे होऊ शकतो, म्हणून स्पष्ट केलं. एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी या दिवशी मराठा महासंघाचा मेळावा अमरावतीला होता. शशिकांत पवार त्याचे अध्यक्ष होते. <clears throat> आणि ही आठवण यासाठी महत्त्वाची आहे कारण मराठ्यांना मराठ्याचा वापर कसा होऊ शकतो याची आदर्श आठवण आहे. आणि त्या मराठा महासंघाच्या मेळाव्याला कोणताही कोणतीही कार्यक्रम पत्रिका नव्हती, म्हणजे अजेंडाच नव्हता. ते अजेंडा नसणाऱ्या संघटना कशा चालतात. आणि तिथे एक मुरके नावाचे, डॉक्टर मुरके नावाचे एक डॉक्टर आहेत, अजून जिवंत आहेत ते. अमरावतीला राजकमल चौकात त्यांचा दवाखाना आहे, दर्याव क्लिनिक त्याचं नाव आहे. नंदुभाऊ गावंडे शोधतील आता त्यांचं मूळ. हिंदू महासभेचे तेव्हा ते अध्यक्ष होते, आता कशाचे अध्यक्ष आहे माहीत नाही. पण ते शशिकांत पवारांकडे गेले एक पेपरची बातमी घेऊन. त्या दिवशी माधव गडकरी यांचा ते संपादक होते लोकसत्ताचे, त्यात एक लेख होता, चौफेर नावाचं एक त्यांचं सदर होतं आणि त्यात लेख होता, म्हणजे सरकारी खर्चाने तुम्ही अशा तऱ्हेने हिंदूंच्या देवतांची बदनामी करणार का, हा आशय त्यात होता. आणि तेव्हा शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते आणि शंकरराव चव्हाणांच्या विरोधात तेव्हा बहुतेक नेते महाराष्ट्रातले होते की यांना या मुख्यमंत्रीपदावर कसं काढायचं.
म्हणून सगळेच भिडले होते, त्यात माधव गडकरींचाही सहभाग होता. आणि ज्या दिवशी तो ग्रंथ प्रकाशित झाला त्याच दिवशी तो लेख आला आणि त्या लेखामध्ये अशा तऱ्हेने सरकारची नारस्ती केली होती. रीडर्स इन हिंदुइझम हा तो ग्रंथ, तो ग्रंथ पूर्ण महाराष्ट्रात पोहोचायचा होता. आणि शशिकांत पवारांनी शशिकांत पवारांकडे त्यांनी बातमी आणून दिली. ते म्हणाले आता हिंदूंचा अपमान झाला आहे. शशिकांत पवारांना मोठा कार्यक्रम वाटला आणि मग त्यांनी रीडर्स इन हिंदुइझम हा ग्रंथ जाळण्याचा कार्यक्रम जाहीर केला. न वाचता ग्रंथ पोचलाच नाही तुमच्यापर्यंत. शशिकांत पवार आता जिवंत नाही आहेत, जाऊ द्या, मेल्यानंतर आपण सत्य बोलू नये असं नाही, मेल्यानंतर खोटं खरं बोललं पाहिजे. मी माझ्या एका लेखात ही आठवण सांगितली, मोठा लेख होता तो, रीडर्स इन हिंदुइझमवरच लेख होता. बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली मातृदेवतांची चिकित्सा मुंबई विद्यापीठाने छापला तो एकोणीसशे दोन हजार एकवीसमध्ये, अलीकडे छापला. तर त्याची मुद्दाम डिटेल आठवण दिली. आणि नंतर जे गोंधळ झाला पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला माहीत आहे, त्याचं की माहीत द्यायची गरज नाही, पण त्या वर्षीच्या शिवजयंतीला मा म देशमुख मुंबईला गेले होते आणि तेव्हा शशिकांत पवार त्या कार्यक्रमाला होते. तेव्हा मा म देशमुखांनी त्यांना सांगितलं की हा जो ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला हा बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या आधीचा आहे. हे बारकावे माहीत नसतात, पण ते इतिहासकार, जागरूक इतिहासकार होते. आणि तेव्हा शशिकांत पवारांना कळलं की आपली चूक झालेली आहे. पण तोपर्यंत बरंच नुकसान महाराष्ट्राचं होऊन गेलं होतं, नंतरही सुरूच आहे अजून नुकसान. म्हणून ह्या गोष्टी सांगणं आवश्यक असते. तर त्यामुळे शशिकांत पवारांनी माफी मागितली, ती लिखित स्वरूपात आहे बऱ्याच ठिकाणी. आणि ते दोघांचं जो संभाषण आहे ते रेकॉर्ड केलं आहे, टेप रेकॉर्ड केला आहे, मामांकडे असेल तुम्हाला सापडेल. म्हणजे आपल्याला नव्याने बऱ्याच गोष्टी लिहाव्या लागतील ज्या लिहिल्या गेल्या नाहीत. तर असं एक ऐतिहासिक काम मा म देशमुखांनी केलं. अख्ख्या महाराष्ट्राला आग लावणाऱ्या त्या प्रकरणाला जे थांबवण्याचं काम आहे ते मामाने केलं. म्हणून बघा, चंगोले सरांनी अनेक गोष्टी सांगितल्या. नंतरच्या काळात आम्ही सोबत बराच काळ होतो, मा म देशमुख आणि मी बराच काळ सोबत सोबत होतो, प्रवास केला. आणि नंतर शिवधर्माच्या उभारणीची आठवण मी सांगितली आहे, म्हणजे त्यांचा सहभाग कुठे कुठे होता याच्या नोंदी झाल्या पाहिजे, राहिल्या असतील. हा ग्रंथ जेव्हा पुन्हा लिहिला जाईल, दुसरी आवृत्ती निघेल, तेव्हा ज्यांनी ज्यांनी आधी लिहिलं आहे त्यांनी काही लिहिलं नसेल तर ते पुन्हा लिहिलं पाहिजे, कारण एवढा मोठा ग्रंथ निघालेला आहे. मामांची एक खंत होती की त्यांच्यावर पी एच डी व्हावं, पण आता हा ग्रंथ पाहून अनेकांना त्याची प्रेरणा मिळू शकते. आणि इतकं मोठं काम त्या माणसाने केलं आहे. खरं म्हटलं म्हणजे मामांच्या कामांचं क्षेत्र सर्वेक्षणही व्हायला पाहिजे, समाजशास्त्राच्या लोकांनी करायला पाहिजे, भाषाशास्त्राच्या लोकांनी करायला पाहिजे, इतिहासाच्या लोकांनी करायलाच पाहिजे. तर अशा तऱ्हेने अकॅडमिक जे क्षेत्र आहे त्यांनी नाकारलेला हा माणूस, इतिहासकारांनी नाकारलेला माणूस, आपण ज्यांच्या प्रेमाखातर आज बसलो आहोत आणि ज्यांनी हे सगळं केलं, बबनराव नाखले हे काही प्राध्यापक वगैरे नव्हते, होऊ शकले असते, त्यांनी अनेकांना बोलकं केलं. म्हणजे माझंही पहिल्यांदा भाषण ठेवलं होतं त्यांनीच ठेवलं होतं आकाशवाणीवर. पुढे खूपदा बबनरावांच्या आग्रहामुळे आलो, आग्रहच असायचा त्यांचा, त्यांच्या आवाजाचाच तो आग्रह आहे.
परभणीला ते होते आकाशवाणी केंद्रात, तेव्हा तिथल्या लोकांनी त्यांनी सांगितलं की अशोक राणाला बोलवा. तिथे शिवाजी महाराजांवर शिवाजी महाविद्यालयात मी पाच तास भाषण दिलं. पाच तास भाषण कल्पना करू शकत की आपण तीन तास सिनेमा नाही पाहत आपण. तर ही सगळी प्रेरणा मा.म. देशमुखांची आहे. कारण शिवशाही पुस्तक आम्ही खूप आधी वाचलं होतं. शिवशाहीमध्ये ही आठवण आहे, शशिकांत पवार आणि मा.म. देशमुखांमध्ये जो संवाद झाला त्या संवादाची आठवण शिवशाही या पुस्तकात आहे. यात आली की नाही माहीत नाही मला, पण नसेल तर आपण पुढल्या आवृत्तीत ती दुरुस्त करू. अशा तऱ्हेने मा.म. देशमुखांचं एक वैशिष्ट्य राहिलं की ते कधी कुणाला घाबरले नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी कधी माघार घेतली नाही. जे त्यांनी मांडलं ते ठामपणे मांडलं, पूर्ण विचार करून मांडलं, थोडक्यात मांडलं. अनेकदा मी त्यांच्यासोबत राहताना त्यांच्याजवळ जी डायरी राहायची लहानशी, आणि त्यांची एक भाषण देण्याची पद्धत होती, ते पाहायचे, हां हा हा मुद्दा हा संपला, ठीक आहे पुढे. ती एक वेगळी स्टाईल होती. काही लोक म्हणायचे यांची डायरी चोरली पाहिजे आपण. काही इतिहासकार आहेत महाराष्ट्रातले, मामांच्या प्रेरणेतून पुढे गेलेले, पण मामांची आठवण न ठेवणारे असे काही इतिहासकार आहेत. म्हणजे हे दुःखदायक आहे की आपण त्यांच्यावर लिहिलं नाही याची खंत त्यांना नाही आहे. मला सुद्धा ही खंत होती की जर न लिहिणं झालं नसतं तर मला कायम दुःख राहिलं असतं, इथे येणं झालं नसतं आणि वाईटही वाटत राहिलं. अरुण मानकरांमुळे ते झालं. मी त्यांची मुलाखत घेतली तेव्हा ती छापली. ज्ञानेश महारावांनी अनेक लोकांना पुढे आणलं न घाबरता. न घाबरणारी आणखी एक व्यक्ती आपल्या अवतीभोवती आहे, ते म्हणजे ज्ञानेश महाराव. कुणालाही घाबरत नाही. त्यांना सरकारने सांगितलं बॉडीगार्ड घ्या, नाही घेतला त्यांनी बॉडीगार्ड. कोणाही कोणी हिंमत केली नाही त्यांच्यावर अजूनही हल्ला करण्याची. त्यांनी ती मुलाखत छापली आणि पानभर फोटो छापला. तर मामांचा मला फोन आला सकाळी, जेव्हा त्यांना अंक पाहायला मिळाला, तेवढं साहेब, पा मामांनी मला साहेब म्हणणं म्हणजे ते वेदनादायी होतं ते, की तुम्ही माझ्यावर खूप उपकार केले. मी म्हटलं सर असं नका म्हणू, आम्ही तुमच्यापासून प्रेरणा घेऊन लिहायला लागलो. माझी जबाबदारी होती आणि ती संधी मला ज्ञानेश महारावांनी दिली, त्यामुळे मला ती मुलाखत घेता आली आणि ती छापली त्यांनी. मग मधुकरराव मेहकरांना तेव्हा फोन केला की ही मुलाखत तुम्ही रेकॉर्ड करा, प्रोफेशनल फोटोग्राफर बोलवा. माझ्याकडे होता कॅमेरा, माझा मुलगाही सोबत होता, आम्ही केलं ते रेकॉर्ड. पण रेकॉर्ड म्हणजे रेकॉर्ड आहे पण तेवढी क्वालिटी नाही. पण मधुकररावांनी एक फोटोग्राफर पाठवला आणि चांगले फोटो काढले आणि त्यांच्याकरता मोठा गुच्छ घेऊन गेलो तुम्ही. माझे फोटो बहुतेक ठिकाणी तुम्ही पाहिले असतील असं हसताना, तो त्यांच्यासोबतचा फोटो आहे. मलाही माहीत नव्हतं बरेच दिवस हा फोटो आला कुठून. मग मी पाहिले फोटो तर ते मामांच्या हातात गुच्छ देतानाचा तो फोटो आहे. ही एक मोठी आठवण मामांची सोबत आहे. तर मामांनी अनेकांना प्रेरणा दिलेली आहे. कॅडर कॅम्पचा विषय निघाला, त्यांनी खूप कॅडर कॅम्प घेतले. मला आठवते पाच पाच तास माम बोलत, मी पाच तास बोललो तर मला खरं कौतुक वाटलं, पण पाच पाच तास साठी ओलांडल्यावर सुद्धा ते बोलत होते.
फक्त व्याख्यान संपल्यावर ते थांबत नव्हते, ही खंत मला होती. मला ज्या दोन तीन गोष्टी आवडल्या नाही त्यांच्या, ते थांबत नव्हते, पटकन निघून जायचे. आणि आम्ही बरेचदा सोबत सोबत अनेक ॲक्टिव्हिटी केल्या. आणि दुसरी गोष्ट मला ती नाही आवडली की त्यांनी पुस्तकं विकले ते नाही आवडलं. हे मी लिहिलं आहे ते, त्यात वेळ गेला असता, त्यांचा वेळ गेला आहे मला असं वाटतं. जर समजा ते अशा तऱ्हेने अलिप्त राहिले असते या व्यवहारापासून, पुस्तकं तर लोकांनी विकत घेतलीच असती. एकदा जळगावला मी असंच गेलो माझ्या बहिणीकडे, तिथे गोपीचंद कांबळे हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर इंजिनियर होते की फॉरेस्ट ऑफिसर फॉरेस्ट ऑफिसर होते. तर त्यांच्या घरात एक कपाट होतं, त्यांनी दाखवलं मला, अख्ख्या कपाटामध्ये मामा देशमुखांचे पुस्तकं होते. जेवढे ऑफिसर आहे, किती मोठा असो तो, त्याच्या घरी मामा देशमुखांची पुस्तकं असायची, ती वाचण्याकरता नाही विकण्याकरता होती. या सगळ्या ऑफिसरनी ती पुस्तकं विकलेली आहेत. म्हणजे केवळ मामा देशमुखांनीच विकली असं नाही, अनेक ऑफिसरनी विकली आहेत. आणि कुठेही गेले तरी विकण्याची त्यांना लाज वाटत नव्हती. मला खंत वाटते की त्यांनी विकायला नको होती, पण त्यांनी विकल्यामुळं कसं प्रत्यक्ष लेखक आणि प्रकाशक आणि स्वतः विक्रेता ह्या तीन भूमिका त्यांनी पार पाडल्या. म्हणून मला ते मामा देशमुख एक वाचक चळवळ वाटली. लेखक चळवळीत त्यांच्यामुळे आता आमच्यासारखे लेखक घडले. आणि प्रेम हनवतेबद्दल आलेख घ्यावा, मी यासाठी आग्रह केला अरुण मानकरांना की अरुण मानकरांना आपल्या प्रेम हनवतेंच्या पुस्तकाला त्यांनी प्रस्तावना लिहिली, निष् शिवरायांचे निष्ठावंत मुस्लिम सैनिक. मी सुद्धा लिहिली होती, मोठी प्रस्तावना लिहिली, पण मामांची प्रस्तावना आल्याबरोबर त्यांची माझी प्रस्तावना काही त्यांनी छापली नाही, पण त्यांचं पुस्तक खूप खपलं. पुढल्या काळात एक ओळख झाली इतिहासकार प्रेम हनवतेची, म्हणून मी आग्रह केला की त्यांचा लेख घ्या, त्यांचा लेख घ्या. वारंवार त्यांना फोन करत होतो, तर त्यांचा लेख आलेला आहे. आमच्या कॉलेजमध्ये त्यांना मी एकदा व्याख्यानाला बोलवलं होतं. आता हे शेवटी मी उल्लेख केला, म्हणजे लेख लिहिताना काय गोष्टी लिहायच्या की नाही लिहायच्या की नाही खूप सुरू होतं. तर इतकी प्रचंड गर्दी जमली की तो मोठा हॉल आहे अमोलकचंद कॉलेजचा यवतमाळचा, त्या हॉलच्या बाहेरही पब्लिक होती, गावातले लोक आले होते, मामा देशमुख येणार आणि सोबत प्रभाकर पावडे होते, दोन मल्टीस्टार पिक्चर होता तो. आणि अच्युत देशपांडे माझा चांगला जवळचा मित्र होता, तो प्राचार्य होता. आणि ते भाषण ऐकलं आणि अच्युत देशपांडे इतका चिडला माझ्यावर, त्याचा परिणाम असा झाला की पुढे मला कॉलेज सोडून जावं लागलं. म्हणजे इतकं टोकाचं होऊ शकते एखाद्या भाषणामुळे. त्यांनी दोन तीन तक्रारी केल्या, तुम्ही मला कधीच भेटले नाही तीन महिन्यात. म्हटलं काही कारणच नाही, प्राचार्याला कशाला भेटायचं, प्राचार्याच्या समोर आणि गाढवाच्या मागे कोणी जायचं राहायचं नसते. <laughs> तर नंतर त्यांनी मला सांगितलं तुम्ही विद्रोही पुस्तकं सगळी घेतली, आम्ही मामांची सगळी पुस्तकं खरेदी केली होती कॉलेजसाठी, वाचावी लोकांनी, विद्यार्थ्यांनी वाचावी, प्राध्यापकांनी वाचावी. तर अशा तऱ्हेने मामा देशमुखांचं एकंदर व्यक्तिमत्व अनेकांना प्रेरणा देणार आहे. त्यांची पुस्तकं पुढेही लोक विकत घेतील, वाचतील.
घरातल्या कोणाला तरी नसेल जमला तो व्यवहार तर कोणाला तरी प्रकाशकाला देऊन टाकावं. आणि खेडेकर साहेब नेहमी म्हणायचे, हे कशाला करतात छापण्याचं काम, विकण्याचं काम, एखाद्या प्रकाशकाला द्यावं, त्यांनी करत जावं. त्यांच्या पुस्तकाचा मला एक व्यवहार फार आवडला, जो मला किशोर कडूंनी सांगितला. दोन दोन गोष्टी आहेत त्यात. एक तर ते पुस्तक फार स्वस्त किमतीत ठेवायचे, तेवढं स्वस्त पुस्तक कोणी देऊ शकत नव्हते तेव्हाही आताही. तर ते त्यात कमीत कमी नफा, म्हणजे खर्च निघून काही आपल्याला पुढल्या पुस्तकाला मदत व्हावी एवढाच पैसे घ्यायचे, जास्त नफा घेत नव्हते, हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. तर त्याचा त्याचा जो वारसा आहे तो किशोर कडूंनी पाळला आणि त्यांनी पुस्तकाच्या किमती स्वस्त ठेवल्या. एक रुपया फक्त तो नफा घेतो आणि त्यांची पुस्तकं सगळ्यात जास्त खपतात, जिजाई प्रकाशन. दुसरी गोष्ट मला किशोर कडूंनी सांगितली की त्यांच्या पुस्तकावर केसेस झाले नाहीत. केसेस झाले नाहीत कारण देशाचे दुश्मन हे जे पुस्तक आहे दिनकरराव जवळकरांचं, त्यावर केस झाली होती, टिळकांच्या विरोधात आहे, खतरनाक पुस्तक आहे. आजही तुम्ही वाचलं की तुम्हाला आश्चर्य वाटते की शंभर वर्षापूर्वी आपल्या एका पूर्वजांनी असं पुस्तक लिहिलं होतं तरुण वयात. बाबासाहेब आंबेडकरांनी ती केस लढले आणि जिंकले. पण ते जिंकण्याचं कारण त्या तपशिलाबद्दलचा वाद नव्हता, त्यात त्यांनी प्रकाशनाची तारीख जी टाकली होती त्यानंतर वर्षभरांनी केस टाकण्यात आली. म्हणजे वर्षभराच्या आत तुम्हाला केस टाकावं लागते, नंतर टाकता येत नाही. हा कायदा कोणाला माहीत नव्हता. मा.म. देशमुखांनी सगळ्या पुस्तकावर एक वर्षाच्या आधीच्या तारखा टाकल्या. <laughs> म्हणजे इतका चाणाक्ष लेखक आणि प्रकाशक तुम्हाला पाहायला मिळणार नाही. <laughs> म्हणून माझ्यासुद्धा काही पुस्तकावर एक वर्षाच्या आधीच्या तारखा आहेत की वर्ष आहेत, कारण त्यांना भीती वाटली प्रकाशकांना. आणि मला वाईट वाटलं, अरे आता पंचवीसला जर पुस्तक झालं तू चोवीस कसा काय छापतो, तर मामा तसं करत होते. म्हणजे एक प्रकाशकही त्यांनी घडवला आणि त्यात व्यवहारही त्यांनी सुचवला. खूप गोष्टी आहेत मा.म. देशमुखांच्या बद्दलच्या सांगण्यासारख्या. खरं म्हटलं म्हणजे आता पुन्हा तेच दुःख आहे, त्यांच्यासमोर आपल्याला सांगता आलं असतं, आणखी आनंद झाला असता. असे काही का असेना, पण त्यांच्या पत्नी आहे, मुलगी आहे, अनेक लोक आहेत. मी मुलाखत घ्यायला गेलो तेव्हा माझा मुलगा सोबत होता आणि त्याला कळेच नाही इतक्या कोणता मोठा माणूस आहे बा, तुम्ही विद्यापीठाच्या कामासाठी आलो होतो, मी मुलाखत घ्यायला गेलो. आणि मला महाराव म्हणाले की तुम्ही चांगली मुलाखत घ्या, दमदार. त्या मुलाखतीत बऱ्याच गोष्टी मला नाही ते सांगू शकले, पण मी त्यांच्या पुस्तकातून त्या घेतल्या, ती मुलाखत तयार केली आणि मग ती छापली गेली त्यांच्या पद्धतीने. त्यांनी छापली, खूपच आकर्षक छापली. खरं म्हटलं म्हणजे ती मुलाखत रिप्रिंट करता आली त्या रूपात, जे आठ पेजेस जे काय आहे ते, तर आपल्याला कळेल त्याचं महत्त्व. साईज लहान असला तरी चालेल, पण त्या रूपात ती छापली गेली. मग मी पाठवायचं ठरवलं होतं, पण मला सांगितलं की ते आता मुलाखत नाही छापणार आम्ही. मग नंतर शेवटी शेवटी मानकर म्हणाले की पाठवा ती मुलाखत, तर मग मी ती पाठवली होती. आणखी एक प्रतापसिंग वेळीप कानकर काणकर नावाचे एक लेखक आहेत, ओबीसी गोव्याचे, ते कलेक्टर होते. आणि ते कलेक्टर असताना त्यांनी मा.म. देशमुखावर एक मोठा लेख लिहिला होता, अठरा पानाचा लेख आहे.
आणि हिरे मोती नावाचं एक पुस्तक त्यांनी मला भेट पाठवलं गोव्यावरून दहा बारा वर्षापूर्वी काहीतरी. तर मी सहज ते पुस्तक जात असताना मला तिथे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, काशीराव बापूराव देशमुख, वीर उत्तमराव मोहिते पाटील यांच्यासोबत मामनचा मामनवरचा लेख पाहायला मिळाला. तर मला खूप आनंद झाला की हा लेख आपण द्यावा, पण तो नाही छापता आला तुम्हाला, कारण मग पुढे पुढे शेवटी इतके लेख लोकांनी पाठवले, प्रेम उचंबळून आलं. आधी मागून मागून दिले नाही, पण नंतर खूप लोकांनी लेख दिले. प्रभाकरराव पावडेंनी खूप मेहनत घेतली त्यासाठी, त्यांना ते यश नाही आलं, पण हे यश तुम्हा दोघांना आलं आहे, बबनराव नाखले आणि अरुण मानकर, त्याबद्दल तुमचे अभिनंदन करतो आणि मला इथे बोलायला संधी दिली त्याबद्दल आभार मानतो, थांबतो. जय हिंद.